मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विषय असा झाला की ना, आज घरी बसून बोर झाल्यामुळं आज डायरेक्ट आपण आलोय चांभार लेणीला फिरायला. चांभार लेणीसाठी आपण आणलेली तुषार व्हायची ओला आणि आता तो तुषारला शोधू राहिलो, तुषार सापडणं झालाय. तिथे मेडिकलमध्ये गेलो, तो मेडिकलमधला कोण जो असेल आप्पा, आप्पाचा विषय लय आड आहे. त्यांनी सांगितलं की भाई त्याच्या बाईक त्याच्या जवळ आहे. तुषार सांगतोय की माझी बाईक तिकडे आहे. मग आता मी आणि संकेत आलेले इकडे चांभार लेणीवरती, बाईक पार्क केली इथे एफ झेड बघा. पण आता आपण तुषारला शोधू राहिलो. आता तुषार कुठे आहे तो सापडणं मुश्किल हो राहिलंय. आता त्याला शोधायला आता कुठं जायचं तेच कळत नाही. ए तुषार नाही सापडला, त्याने आवाज नाही घेतला म्हणजे तो तुषारवरती जाऊन पोरीशी बोलत बसलेला आहे. तुम्हाला तो कोणत्या पोरीशी बोलतोय ना, तुम्हाला मी लास्टला व्हिडिओमध्ये सांगतो. राहिलोय आता हे रस्ता कसा आहे हा यालाच माहित आहे. चुकून मध्ये जिथं ह्या निघू दे म्हणजे ना झाली आमची लागली. तर आता भाऊ बघू शकता, आता इथं रॅपिंग सुरू आहे आपली. तर चला वर बघू तुषार कुठे भेटतो. आता ते बी बघून आयला पाच सहा पाऊल टाकताच तर दमायला लागलो, पण काय नाही. चलो भाई देखते आगे जाके ऊपर क्या होता है क्या नहीं. आता आम्ही ना एवढं चढलेलो आहे भाई, इथून इथं आलोय, परत वर जायचंय. इथे येताच आमची पार जिरलेली आहे. कारण यार काय झालं काय माहिती यार, आम्हाला चढताच येणं झालं भाई. याची याची जिरलेली आहे, माझी नाही जिरलेली. तुम्ही बघू शकता माझा आवाज एकदम स्पष्ट येतोय, कारण मी थकेलच नाही. तर जाऊ दे, काय नाही, वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तर चला चलो भाई, जाय.
क्या होता है थकना, हमें तो पता ही नहीं, हमें तो पता ही नहीं क्या होता है.
चलो भाई ऊपर वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. आता सारखं तेव्हापासून वरच जाऊन दाखवू राहिलो, खाली काही नाही दाखवत. <laughs> तर फायनली पब्लिक आपण आले चांभार लेणीच्या टोकावरती. इथून नाशिक पूर्ण दिसतं बघा. ओ भाई वाव, किती मस्त दिसतं नाशिक इथून. त्या टोकावरून आता उतरणं लय अवघड जाईल आम्हाला. एक तर लय दमलेलो आहे. आता बघू यार कसं उतरायचं. आता उतरताना इथे हेलिकॉप्टरच मागावं लागेल आपल्याला एअरफोर्स जाऊन. पण बघू शकता व्ह्यू बघा ना कसा मस्त आहे.
किती भारी व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता.
चांभार लेणी ती वेगळी आहे, पण आमचा टोक वेगळा आहे चांभार लेणीचा. तरी फायनल डेस्टिनेशन इथून उडी मारली का गेलो, पण काही नाही भाई.
आमचे फायनल डेस्टिनेशन.
नवीन काय अजून बघण्यासारखी इथं. इथं आम्ही आता बसणार आहे थोडा वेळ, थोडा वेळ तुषारभाईची वाट बघत बसणार आहे. तो चांभार लेणीच्या कोपऱ्याहून असा पूर्ण राऊंड मारून येईल. पण मग काय नाही, आपण इथं मस्तपैकी बसू, टाइमपास करू, रील्स काढू. तेरे बा गुंडाला का मित्रांनो, आता आम्हाला माहित नाही. तुषारला आता कॉल केला, तो सांगत होता की आम्ही एअरफोर्सच्या मागच्या साईडला आहे. आता ती बाजू कोणती आहे मलाच माहित नाही. आता आम्ही इकडे शोधायला लागलेलो आहे, संकेत पुढे शोधतोय, मी मागे आहे. बघू कुठे भेटतो तो, भेटल्यावरती मग बघू यार. चला मग तिकडं उसके मिलने के बाद ही. अब लई शोधलं पण सापडतच नाही तो कुठे आहे. आता इथं टोल नाका पण आले, आता टोल नाका पार करून हा संकेत तिकडे शोधू राहिलाय, मी इकडे शोधू राहिलोय. बघू आता काय होतं. आई शपथ, दमून दमून जाम झालोय राव मी तर. हो पी. तर चला तुषार, संकेत तुषार इकडे नसेल वाटत.
हा आलो आलो. कुठे म्हणजे पायाचे ठसे ते कुत्र्याचे बी असतील तरी तेच का? नाही, कुत्र्याचे ठसे वगैरे आता नाही, दोघं तेच आहेत ना. चला बघू आता पुढे जाऊन. पब्लिक आता तुम्हाला सांगतो भाईनी कोणते ठसे पाहिलेले आहेत. ठसे यांनी ना माणसाचे पाहिलेत का डुकराचे पाहिलेत का कुत्र्याचे पाहिलेत. हे बघा ठसे काही असे आहेत. आता हे कोणाचे ठसे असतील? हे बुटाचे वाटत पण नाही, सँडलचे पण वाटत नाही, पण भाईला काय वाटू राहिले की हे माणसाचे ठसे आहेत. आता काय माहित हा कुत्रा पाहायला चाललाय का एखादा गाढव, पण जाऊ दे बघू. इकडे तर आम्ही सकाळी रनिंग करायला यायचो, पण आता नाही येऊ शकत कारण आता लय पाऊस आहे ना. आता पावसामध्ये हे बघा हे ठसे पाहिलेत भाईने, हे हे ठसे. आता हे ठसे माणसाचे असतील बरं का. अरे भाई काय सांगू, याला रस्ता माहीत नाही, कुठं आणलाय काय माहीत. एक तर इथून रेंज आली तर बघू. आलं वाटतं, आपल्यालाच माहीत नाही कुठे आहे ते कुठे नाही ते. खालच्या साईडला आहेत पण मग भाई तू चुकून असे वेगळ्या रस्त्याकडे आणलंयच ना, आता काय सांगू. परत आपण तिकडेच चाललोय, आता येऊन काय फायदा झाला. चला जाऊ दे, भेटू तिकडं गेल्यावरती. ते खाली दोघंच जण आहेत उभे, ते नाल्ले, पण आता इथे आपल्याला सापडतील का नाही ते माहीतच नाही. आता इकडून कुठे अ ते दोघं तिकडे पडलेले आहेत. चला तुम्हाला दाखवतो इथून, एकदम स्पेशल त्यांना सरप्राईज देऊ. आता तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. हे इथं दोघं जण एकदम कुठं रे चार, हां हां अरे साईडला ना संख्या, हां या बघा हे इथं दोघं जण पडलेले आहेत, म्हणजे दोघं जण बसलेले आहेत. तर चला डायरेक्ट तिथं जाऊ आणि तिथे गेल्यावर ब्लॉग काढू. तर पब्लिक तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो भाई, लवकर तुम्ही मला तुमची प्रतिक्रिया द्या, म्हणजे तुमचं जे सपोर्ट असेल ते सांगा, रिप्लाय करा. आणि आता एवढी मोठी ब्लॉग, एवढी मोठी जागा आहे ते मी इथं केव्हा येऊन ब्लॉग बनवू शकतो ॲज अ प्रॅक्टिस, कारण पब्लिकमध्ये बोलायची एवढा सवय नाही आहे. तरी चला मग तुम्हाला दाखवतो ते तिकडे दोघं जण बसले आहेत. तर आपण ना इकडे काहीतरी शूट करू, आपण आपला जो इंट्रो आहे ना तो इकडे तयार करू, ठीक आहे. तर चला मग तुम्हाला मी दाखवतो इंट्रो कसा राहील आपला तो. आपण इथे दहा रुपयाची दहा रुपयाची गोळी वीस रुपयाची गोळी दिल्या, दोन गोळ्या दिल्या बरं का. इथे एअरफोर्स आहे आणि इथं आपले चार जण येऊन बसलेले आहेत. तर यार मस्त मजेवर राहिले. आता इकडे सापडलेले आहेत ते. केवढं लांबून आलो आम्ही बघा ना, डायरेक्ट वरून डायरेक्ट खालीपर्यंत आलो. इथं वाटतं पाणी प्यायचं काम आहे यांचं. काही खायला आणले का नाही इथं काही कुरकुरे बिस्किट कुठं काय
नाही, मला भूक लागली रे. त्याच्यात मासा आहे ते तिने खायला टाकलं.
मासा आहे त्याच्यातून लहान लहान मुरवा काढलेले आहेत ते आता खायला भेटेल आपल्याला.
आता सगळे छोटा आहे त्या मुरवाच आहे त्या.
काय आपल्याला बनवायला काही तसंच कच्चेच खायचे आहेत. संकेत व्हेजिटेरियन आहे, त्यासाठी त्याला त्यासाठी त्याला त्यासाठी त्याला इथे सर्वीकडे गवत आहे.
नाही, खाऊन घे ना आता, भूक लागली मला.
<laughs> नर संकेत तुला गवत आहे सगळीकडे.
तुषार मग काय म्हणतो अजून बाकी? चालले आता डायरेक्ट घरी जाऊया. बघू शकता पावसामुळे यार पुरा प्लॅन चोपट झाला. इथं बसलेलो आम्ही. आता काय पाऊस आलाय तर काय आता काहीच बोलता येत नाही. चला सरळ जाऊ. आता आपण चाललोय घरी. तुषार पण सापडलाय. आता काय आता दोन बाईक होत्या, एक तुषार व्हायची आणि एक ती एफ झेड त्यांनी आणली. तर चला आता घरी जाऊ. तुम्हाला ब्लॉग आवडला आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब. मदन सोबत जात नाही तो मदन गाडी उलटी उचलून राहिलाय तरी बघू यार काय होतंय. आम्ही तिघे जण बसलो इथं. तर चला भाई डायरेक्ट जाऊया. चल. ऊ भाई साहब बारिश इतनी तेज हो रही है. अरे पाऊस एवढा वाढलाय ना की डायरेक्ट. ओके चला आता भाई आपली सर्व रेनकोटची सोय झालेली आहे, टेन्शन नाही. आणि हे दोघे जण पुढे चाललेत. अरे ते एक दोन तीन चार पाच जण आहे आपण सर्व का. आता इथं खाऊ बिल मला भरायला लावलंय आणि हे स्वतः फक्त खायच्या मागे लागलेले आहेत. तिथं पाण्याची बॉटल अजून काही पाहिजे असेल तर घेऊ शकता. घे एखादी काढ. अरे स्वतः ते देतील ना. पाण्याची बॉटल घ्यायची आपल्याला. आता पाण्याची बॉटल कुठे घ्यायची? आपण आपल्या मेघराज बेकरीला. आणि इथं भाई केक तर भाई क्वालिटी भेटता. एक वेळेस नक्कीच केक खाऊन रुपयाचं नुकसान भेटला पण काय नाही. माझ्या पैशाची पार्टी करताना लाज नाही वाटत त्यांना, पण चालेल काय नाही. बाईसाठी मी पन्नास रुपये नऊ शंभर रुपये ए नाही.
तू दिलास तरी मी खाऊन घेईल.
सेवा केंद्र. हा, मसरूर पोलीस स्टेशनला जवळ बँक ऑफ बँक आहे, त्याच्याजवळ ना ग्राहक सेवा केंद्र आहे.
बँक ऑफ India आहे तडक मध्ये. हा, तिथे पैसे काढ. तडक काढत आहे येतो.
चल भाई झाला आता. आता डायरेक्ट घरी जाऊ.
मसरूळ मध्ये काढत आहे. काय काय पैसे दिले आम्ही.
मला पाऊस अजून सुद्धा पडू राहिलाय.
हा.